वाचाळवीरांच्या यादीत खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचाही समावेश करावा लागणं हे खरं तर दुर्दैवी आहे. पण सैनिकांशी संबंधित बाबींचा किंवा लष्कराशी संबंधित प्रतीकांचा निवडणूक प्रचारात वापर करण्यास निवडणूक आयोगानं प्रतिबंध केला असताना देखील आपलं कुणी काही बिघडवू शकत नाही अशा थाटात पंतप्रधान मोदींनी प्रतीकांचा वापर जो आहे तो या निवडणुकीत केलेला आहे. कसा, तुम्हीच बघा.
पंतप्रधान मोदींकडून शहीदांचा राजकारणासाठी वापर. शहीदांच्या नावावर मागितला जातोय मतांचा जोगवा.
का पहला वोट पुलवामा में जो वीर शहीद हुए, उन वीर शहीदों के नाम आपका वोट समर्पित हो सकता है.
अच्छे दिन नाही तर राष्ट्रवादाचा प्रचार. 35 प्रचार सभांमध्ये एअर स्ट्राईकचा उल्लेख.
पाकिस्तान के बालाकोट में एयर स्ट्राइक करने वाले
पाकिस्तान में घुस करके आतंकियों को मारना चाहिए कि नहीं मारना चाहिए?
1962 की लड़ाई भी नहीं भूला है तो बालाकोट कैसे भूल सकता है?
निवडणूक आयोगाचा मोदींकडे कानाडोळा. निवडणूक जाहीर झाल्यापासून सत्ताधारी पक्षाच्या मर्जीनुसार तर देशातील यंत्रणा निर्णय घेत नाही ना, अशी शंका निर्माण होतेय. सत्ताधारी भाजपचे मंत्री, नेते मनाला येईल तसे बोलताना आणि वागताना दिसतायत, पण आयोगाच्या अधिकाऱ्यांना ते दिसत नाही. त्याबद्दल कुणाही भारतीयांच्या मनात जराही शंका नाही. पण या भारतीय सेनेला उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ मोदी सेना म्हणतात आणि खुद्द मोदी तर या देशातील सेनेच्या नावावरच मतांचा जोगवा मागतायत.
जरा कहना चाहता हूं मेरे फर्स्ट टाइम वोटरों को, क्या आपका पहला वोट पाकिस्तान के बालाकोट में एयर स्ट्राइक करने वाले वीर जवानों के नाम समर्पित हो सकता है क्या?
आप मुझे बताइए, आतंकवाद हटना चाहिए कि नहीं हटना चाहिए? पाकिस्तान में घुस करके आतंकियों को मारना चाहिए कि नहीं मारना चाहिए? सर्जिकल स्ट्राइक और एयर स्ट्राइक करनी चाहिए थी या नहीं? हमारे वीर जवानों को खुली छूट मिलनी चाहिए कि नहीं? आपके चौकीदार ने ठीक किया? आपके चौकीदार ने ठीक किया?
जो बालाकोट की घटना है ना, अब महीना हो गया, लोग भूल रहे हैं, भूल रहे हैं. आपको क्या लग रहा है, भूल रहे हैं क्या? याद है क्या देश को? अरे ये देश 1962 की लड़ाई भी नहीं भूला है तो बालाकोट कैसे भूल सकता है?
पुलवामा हल्ला ही मोदी सरकारसाठी सर्वात मोठी नामुष्की आहे. त्याआधी उरी आणि पठाणकोट हल्ल्यामुळे मोदी सरकारची अब्रू वेशीवर टांगली गेली होती. परंतु आपली ही नामुष्की झाकण्याऐवजी शहीद जवानांच्या नावानं तिचा गवगवा केला जातोय. उरी नंतरचा सर्जिकल स्ट्राईक आणि पुलवामा नंतरच्या एअर स्ट्राईकचा राजकीय लाभ उठवण्याचा प्रयत्न मोदी सरकारनं केल्याची टीका विरोधक करतायत.
मोदी वारंवार 50 वेळा यांनी तो उल्लेख केलेला आहे आणि हे आचारसंहितेचा भंग केलेला आहे. योगींनी सुद्धा तो उल्लेख केलेला आहे की ही मोदी सेना आहे म्हणून. तर अशा प्रकारे किंवा निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेचं उल्लंघन जर केलं आहे त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि त्यांना या राजकारणातून बाद करावं. त्यांना या निवडणुका लढवण्याचा अधिकार नाही आहे, कारण त्यांनी प्रत्येक ठिकाणी हे निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेचं उल्लंघन केलंय.
माजी सैनिकांनी, माजी अधिकाऱ्यांनी आणि एक दोन नव्हे, जवळजवळ 200-250 अधिकाऱ्यांनी हे केलं की तुम्ही असा उल्लेख करू नका. तरी पण नरेंद्र मोदी हे भारतीय घटनेपेक्षा मोठे झालेत का? किंवा नरेंद्र मोदी हे आमच्या निवडणूक आयोगातला आपलं स्वतःचं एक हे समजतात आहेत का, पिल्लू समजतात आहेत का? हा माझा सवाल आहे.
मला असं वाटतं की मोदीजींच्या भाषणाचा निवडणूक आयोग पूर्ण तपासून निर्णय देणार आहे, तो निर्णय येईल.
भाजपच्या 2014च्या जाहीरनाम्यातील 5 वर्षात 10 कोटी नवे रोजगार, काळा पैसा परत आणणे या आश्वासनांवर मोदी एक शब्द बोलत नाहीत. 4.5 वर्षाच्या सत्ता काळात या आश्वासनांचं काय झालं ते तर मोदी सरकारनं कधीच सांगितलं नाही. मात्र देशातील सर्वोच्च संस्था आपल्या ताब्यात घेऊन त्याचा प्रचार मात्र नक्की केला जातोय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंतराळातील मिशन शक्तीची घोषणा पंतप्रधानांकडून होते. भाजप नेते भारतीय सैन्याचा उल्लेख मोदी सेना असा करतात. सरकारी यंत्रणांकडून नेमकं याच काळात विरोधकांवर धाडसत्र सुरू होतं. यातील कोणतीच घटना निवडणूक आयोगाच्या लेखी आचारसंहितेचं उल्लंघन ठरत नाहीये, ही चिंतेची बाब आहे. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.